सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
माननीय आमदार निलेश लंके साहेब यांना वाढदिवसांच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सचिन गवारे पाटील, उपाध्यक्ष श्री कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी, उद्योजक, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. लोकनेते जनसेवक माननीय आमदार श्री निलेशजी लंके यांना वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मातोश्री शैक्षणिक प्रतिष्ठान आणि Rajiv Gandhi College of Engineering and Polytechnic. क्षितिजाला गवसणी घालणारे कर्तृत्व, राजकारणाचा मानदंड ठरलेले नेतृत्व आमदार माननीय श्री निलेशजी लंके आपणास वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नीती उद्योग समूह, लाकूड झोडे पाटील परिवार.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10मध्ये. शेवगाव शहरातील आखेगाव रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या संकल्पनेतून जागतिक महिला दिनानिमित्त फेस्टिवल 2024 या कार्यक्रमास दिनांक 8 मार्च रोजी सुरुवात झाली असून शनिवार दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळपर्यंत डान्स स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये 18 ते 28 वयोगटातील महिलांनी व खुल्या गटातील महिलांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या प्रसंगी परिसरातील महिला भगिनी व विविध मान्यवरांनी या कार्यक्रमास भेटी दिल्या. सीमा बुरुडे व संजय बुरुडे यांच्या नियोजनातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. दुसऱ्या दिवशीही दिवसभर या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. कोपरगाव मतदारसंघाच्या राहता तालुक्यातील गावांना विकासाच्या बाबतीत मागील 5 वर्षात सापत्तपणाची वागणूक मिळाल्यामुळे या गावाचा विकास खुंटला होता. मागील 4.5 वर्षात मतदारसंघातील इतर गावांप्रमाणे या 11 गावांच्या विकासाला चालना देऊन अखंड मतदारसंघाचा विकास साधला असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील राहता तालुक्यातील नपाडवाडी येथील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत प्रजिमा 88च्या नापाडवाडी येथील पुनतांबा रस्ता या रस्त्याचे 5.20 कोटी निधीतून भूमिपूजन, ग्रामपंचायत अंतर्गत 1.30 कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण 2515 अंतर्गत 25 लक्ष निधीतून करण्यात आले. बाळकृष्ण वहारणे घर ते भरत राहणे घर डांबरीकरण करण्यात आलेल्या रस्त्याचे लोकार्पण तीर्थक्षेत्र विकास निधीतून पुणतांबा येथे श्री क्षेत्र चांगदेव महाराज समाधी देवस्थानासाठी 1 कोटी निधीतून सभामंडप व भाविकांसाठी शौचालय व स्नानगृहाच्या कामाचे भूमिपूजन, पुणतांबा येथे 2 कोटी निधीतून पुणतांबा रामपूरवाडी रस्त्याचे भूमिपूजन, 20 लक्ष निधीतून बाजारपेठेतील प्रमुख रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. दुचाकीवरून पतीसह जात असताना अडवून महिलेकडील दागिने व रोख मोबाईल चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. चोरीतील सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी चोरटे येत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा लावून दोघांना बेड्या ठोकल्यात. बचत गटामुळे महिलांचे सबलीकरण होत असून त्या आत्मनिर्भर होत आहेत. संजीवनी महिला बचत गट बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्थेच्या वतीने महिला बचत गटांना 1 कोटी 63 लाख रुपयांच्या कर्जाच्या धनादेशाचे वितरण करण्यात आले. त्यामुळे आगळ्या वेगळ्या पद्धतीने महिला दिन पार पडला, असे प्रतिपादन माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केले. आढळगाव जामखेड राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू झाले आहे. मात्र सिमेंट काँक्रिटीकरण पूर्ण झालेल्या रस्त्याच्या साईड पट्ट्याचे काम रखडले आहे. अशा रस्त्यावरून वाहतूक सुरू केल्यामुळे वाहन चालकांचा जीव धोक्यात आला आहे. रात्रीच्या अंधारात अंदाज येत नसल्यामुळे वाहनाचा किरकोळ अपघात होत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील खरवडी कासार येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. यावेळी पावन गणपती ते बाजारतळ 45 लाख, मारुती मंदिर ब्लॉक 10 लाख, जुना नंदुरबार रस्ता ते चिंतामणी मंदिर 40 लाख, MS 222 Loha ते कोटेवाडी ग्राम सडक योजनेतून 1 कोटी 50 लाख रुपये एवढा निधी मिळाला आहे. या कामांचे भूमिपूजन झाले आहे. युवा नेते विवेक कोल्हे यांचे खंदे समर्थक भाजयुमोचे कोपरगाव तालुका अध्यक्षपदी अमोल दिलीप गवळी तर शहर अध्यक्षपदी सिद्धार्थ चंद्रकांत साठे यांच्या निवडीचे पत्र भाजयुमोचे उत्तर जिल्हा अध्यक्ष योगेश गोंदकर यांनी दिले. या निवडीमुळे शहर व तालुक्यासह मतदारसंघाच्या मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पक्ष पातळीवर संघटन मजबूतीकरण आणि निष्ठा यांच्या जोरावर यांची ही निवडणूक झाली आहे. भाजप नेत्या सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पक्ष वाढविण्यासाठी, संघटन विकसित करण्यासाठी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाची दखल घेत त्यांची निवड केली आहे.
मोठी तरुण आणि खंबीर फळी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या पाठीशी आहे. पक्षाचे ध्येय धोरणाची विवेक कोल्हे ही मोठ्या निष्ठेने जपत आहेत. त्यामुळे इतर पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते भाजप भाजयुमोचे मध्ये येण्यास उत्सुक आहेत. या निवडीमुळे पक्षवाढीस मोठी मदत होणार आहे. याचा फायदा येत्या लोकसभा निवडणुकीत होणार आहे. त्यामुळे ह्या निवडी राजकीयदृष्ट्या फार महत्त्वाच्या ठरणार आहेत. चोरीतील दागिन्यांच्या विक्रीसाठी शेवगावला येत असलेल्या दोघा सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बोधेगाव येथे सापळा रचून पाठलाग करत अटक केली आहे. आरोपीकडून चोरीच्या दागिन्यांसह 4 लाखांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. पोलीस आल्याचे पाहून ट्रॅक्टर ट्रॉलीतून अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या ड्रायव्हर उसामध्ये ट्रॅक्टर ट्रॉली सोडून पळून गेला. ही घटना शुक्रवारी 6 वाजेच्या सुमारास तालुक्यातील धांदळफळ शिवारात घडली. या प्रकरणी अज्ञात ट्रॅक्टर चालक आणि मालक अशा दोघांविरोधात संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोवंशांची निर्दयतेने वाहतूक होत असलेले पिकअप हे चारचाकी वाहन संगमनेर तालुका पोलिसांनी पकडले. या वाहनातून 36 गोवंशांची वाहतूक होत होती. गुरुवारी रात्री 9:30च्या सुमारास तळेगाव दिघे ग्रामपंचायत कार्यालयासमोर रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी राहता तालुक्यातील महमदपूर येथील एका विरोधात गुन्हा दाखल झालाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
सुखदुःखातला साथीदार, दीनदलितांसह सर्वसामान्य जनतेचा पालनहार माननीय आमदार निलेश लंके साहेब आपणास वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्जुन भालेकर, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ahmednagar. बाबाजी तरटे, सभापती, बाजार समिती पारनेर. बाळासाहेब खिलारी, तालुकाध्यक्ष, निलेश लंके प्रतिष्ठान. बाळासाहेब पुंडे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी पारनेर. दीपक आबा पवार, माजी सभापती, पंचायत समिती. डॉक्टर राजेंद्र आव्हाड, संचालक, शतायू हॉस्पिटल. अशोक घुले, माजी सरपंच, पिंपळगाव रोठा. प्रकाश शेठ चिकणे, उद्योजक, सावरगाव. सचिन पठारे, सरपंच, वाळवणे. सचिन शेठ पवार, सफलता उद्योग समूह, सुपा.
सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.